तर बऱ्याच वेळा असा कामाचा गोंधळ होतच असेल. माझ्याही घरी आज तसाच गोंधळ झालेला होता. तर काय झालं ना ते पुढे सांगतेच. त्या अगोदर मी मिनल आणि तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर झालं असं की आज गणपती बाप्पा आलेले होते. दहा दिवस त्यांचं डेकोरेशन, सत्यनारायण पूजा सगळं एका दिवशी विसर्जनाच्या दिवशी केलं होतं. ते तुम्हाला शेअर केलेलंच होतं. पण झालं असं की मिरवणूक बघायला गेलेल्या दिवशी मिरवणूक बघायला गेलो, रात्री आम्हाला एक दीड वाजला होता घरी जायला. तर आम्ही माझ्या घरी न येता मी मम्मीच्या घरी गेली होती. तर मम्मी इंदिरानगरला राहते, त्यामुळे मग तिथून जवळ पड जवळ होतं म्हणून आम्ही तिकडेच दुसऱ्या दिवशी संडे होता त्यामुळे तिकडेच स्टे केला. आणि झालं असं की दोन दिवसापासूनचं जे काही डेकोरेशन म्हणा, घरामध्ये पसारा, कपडे, त्यानंतर सत्यनारायणाची जी पूजा मांडलेली होती ते सगळं तसंच होतं. डेकोरेशनसुद्धा तसंच होतं. घरामध्ये इतकं धुणं साचलेलं होतं आणि मिस्टरांचे तीन चार जॉबचे जोड होते आणि माझे दोन तीन होते, मुलाचे तीन चार होते आणि आजीची नऊवार, असं सगळं धुणं माझं पडलेलं होतं. सगळं मला धुवायचं होतं. तर ते आप आम्ही जेव्हा मिरवणूक बघायला गेलो त्यावेळी ना आम्हाला रात्र झाल्यामुळे खूप म्हणजे घरी यायला इकडं आम्हाला खूप उशीर झाला, त्यामुळे मग सगळे तिकडंच गेलो मम्मीकडे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर संडेला थोडासा आराम केला, थोडंसं रिलॅक्स झालो आणि स लगेचच संडेला रात्री नाईटला आम्ही इकडे आलो. तर झालं असं की सकाळी सकाळी शिवांशला स्कूलला पाठवायचं होतं. आज त्याची एक्झाम होती, पण सकाळी सकाळी सहा वाजता त्याला खूप उलटी झाली. आणि उलटी का तर दोन दिवसापासून अपचन झाल्यामुळे, बाहेरचं थोडंसं खाल्लं खाल्लं गेल्यामुळे, कारण दोन दिवसापासून आम्ही मिरवणूक गणपती बघायला जात होतो, त्यामुळे मग शरीरामध्ये थोडंसं अपचन झालं आणि सगळं मिक्स तेलाचं किंवा ऑइली जे काही बाहेर त्यांनी खाल्लं किंवा घरामध्ये देखील त्यांनी ऑइली वगैरे भजी म्हणा वगैरे सगळं खाल्लं आणि सकाळी सकाळी मॉर्निंगला त्याला खूप उलट्या झाल्या. तर मग म्हटलं नको त्याला स्कूलला पाठवायला, तर त्याला थोडा आराम करून दिला आज. तर टीचरला तर मेसेज करायचा होता आणि की आता त्याला आज काही बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मग टीचरला तर मेसेज करूनच देणार होते, कारण एक्झाम असली की मग मेसेज करावाच लागतो मॅडमला. त्यामुळे तर सकाळी उठले आणि शिवांश झोपलेलाच होता. त्यानंतर मग म्हटलं चला आता सकाळी सकाळी आपली जी काही कामं आहे ती सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी जी काही अंथरूण होती ना ती सगळी उचलून घेतली. बेडशीट क बेडच्या खालती जितकं काही सामान होतं, जसं की माझं डेकोरेशनचं म्हणा, त्यानंतर लाईटिंग म्हणा, फ्लॉ जे काही आम्ही कॉ म्हणजे माझ्या बेडमध्ये ज्या काही गोष्टी मी ठेवते ना त्या सगळ्या आणून त्यामध्ये ठेवल्या. आणि मग तर बरेच कामं होते आज मला, कारण काही सुचतच नव्हतं. इतकं सगळं काम आवरायचं होतं. घरातला कानाकोपरा मला आज आवरायचा होता. गणपती होते, त्यामुळे डेकोरेशन जेव्हा आपण आवरून ठेवतो ना त्यावेळी ना घरामध्ये जो काही जे काही डेकोरेशनचं म्हणा, जे काही टेबल म्हणा, जे काही लायटिंग, सगळं सगळ्या गोष्टी ज्याच्या त्याच्या जागेवर जर आपण ठेवल्या, एक जागा जर फिक्स केली ना तर दुसऱ्या वर्षीला आपल्याला किंवा लागणारी वस्तू आपल्याला कुठे ठेवली ती आठवण राहते आणि वेळेवर सापडतं देखील. तर पुढे बघू शकतात इतकी सगळी कपडे निघालेली होती. या दरवाजाच्या पाठीमागे बाथरूममध्ये बरेच कपडे होते आणि आज सगळे मला धुवायचेच होते. त्या अगोदर म्हटलं मिस्टरांचे जे काही पॅन्ट होत्या त्या सगळ्या रिकाम्या करून, म्हणजे जे काही खिशे होते सगळे चेक करून घेतले, कारण बऱ्याच वेळा काही नोट्स म्हणा कॉईन रा राहून जातात त्यामुळे आणि मग नोटा ओल्या होऊन जातात. बऱ्याच वेळा माझ्यासोबत असंच झालेलं आहे, मी खिशे चेक केलेले असूनसुद्धा नोटा राहिलेल्याच होत्या बऱ्याच वेळा, म्हणून म्हटलं नीट चेक करून घेऊया. आणि कपडे इतके सगळे होते की आज म्हणजे प्रचंड धुणं होतं, तर तेवढं मला आज धुवायचंच होतं, कारण सगळा पसारा आज मला धुणं आहे ना असं पेंडिंग दोन दोन तीन तीन जोड मला रोज रोज धुवायला आवडत नाही. आता सगळे मी भिजत घालणार होते आणि लगेचच सगळे वॉश करून व्यवस्थित म्हणजे दोन तीन दिवस लागतील, पण सगळे वॉश होऊन जर ठेवले ना तर एक काम कमी होतं दुसऱ्या दिवशीचं. तर तसंच माझं आजचं होतं. मला गणपतीचं डेकोरेशन ज्यावेळेस उच उचलायचं होतं ना त्यानंतर मला हॉल क्लीन करायचा होता. जे काही हॉलमध्ये इत इकडे तिकडे जे काही धूळ वगैरे झालेली होती सोफ्याच्या खालती म्हणा, बेडरूममध्ये जे काही चौरंग वगैरे जिथे कपाटावर ठेवते, सगळ्या गोष्टी मला आज जागेवर ठेवायच्या होत्या. आणि पूर्ण पायाला दोन दिवसापासून झाडू नव्हतं मारल्या, त्यामुळे धूळ वगैरे झालेली होती. तर फरशीसुद्धा पुसायची होती आज व्यवस्थित. तर आता हे जे काही कपडे होते ते मिस्टरांचे पूजेला सत्यनारायणच्या दिवशी त्यांनी घातलेला जोड तो व्यवस्थित आता दे ठेवून देते, कारण पूजेपुरतं फक्त घातलेला होता तर तो काही खराब झालेला नव्हता. त्यानंतर हे जे ब्लाऊज पीस आहे पूजेसाठी काढलं होतं ते पण मला लागलं नाही, त्यामुळे ते पण मी जागेवर ठेवून दिलं कपाटामध्ये. आणि हे जे कपडे बाहेर सुकलेले होते, दोन दिवसापासून सुकत घातलेले होते, तरीसुद्धा हे कपडे असे थंड थंडच वाटत होते, गार वाटत होते. पण मग ठीक आहे, घड्या वगैरे व्यवस्थित घालून ज्याच्या त्याच्या कप्प्यामध्ये किंवा ऑर्गनाईज व्यवस्थित जर केलं ना तर आपल्या वस्तू म्हणजे कपडे बाहेर बाल्कनीमध्ये तर वाळत घालायचे, सुकत घालायचे. त्यामुळे म्हटलं हे कपडे आतमध्ये घेऊया, त्यांच्या छान घड्या घालून कपाटामध्ये ऑर्गनाईज केलं. बऱ्याच वेळा रोजच्या कामांसोबत इतकं सगळं काम वाढतं ना की आवरायलासुद्धा कधी कधी जड जातं. पण मला ए म्हणजे आजीचं चाललं होतं की मी थोडंफार करू का, पण मी म्हणजे करून देत नाही. माझे कामं माझ्या घरातले मला माहिती की कुठे काय ठेवलेलं असतं, कुठे काय ठेवायचं आहे किंवा कोणत्या गोष्टी पटपट झटपट आपल्या हाताने जमतील. तर माझं असं असतं ना, माझ्या हाताने मला काम करायला आवडतं. किचन ओटा असू द्या किंवा बाथरूम क्लिनिंग असू द्या की किंवा कपडे असू द्या, माझ्या हातानेच मला स्वच्छ करायला आवडतात. आणि आता ही जे काही कपडे होते ना, तर शिवांशी हे सगळे कपडे या बॅस्केटमध्ये ठेवत असते, पण बॅस्केटचे कपडे आज इतके अस्ताव्यस्त झालेले होते, तर विचार केला आता त्याचे दोन तीन जोड जे होते सुकलेले ते त्यामध्ये ठेवायचे होते. तर म्हटलं एकदा परत बॅस्केट आपण स्वच्छ व्यवस्थित कपडे ऑर्गनाईज करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित राहील. कारण इतक्या कपड्यांचा पसारा झालेला होता, सगळे कपडे फक्त रोजच्या रोज आवरसावर घालण्याचं काम चाललं होतं, बाकी कपाट पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं होतं. ते कामात काम थोडं क्लिअर करून घेतलं, क्लीन करून घेतलं. पुढे आता तुम्ही बघतच असाल की हे जे सत्यनारायण आम्ही ज्या दिवशी केलं त्यानंतर ही पूजा तशीच राहिलेली. आणि हे सगळं आता जे ब्राह्मणाला द्यायचं होतं, जे काही पैसे म्हणा, पूजेचं जे काही सामान आहे, नारळ, त्यानंतर गहू तांदूळ, जे काही सुपारी म्हणा, जे काही पूजेसाठी जितकं मांडलेलं होतं ते सगळं ब्राह्मणाला द्यायचं होतं. तर ते सगळं वेगवेगळं करून घेत होते. आता जसं की फुलं फुलं जे आहे, फुलं पानं ते सगळे गंगेमध्ये टाकायचे होते म्हणून साईडला काढून घेतले. आणि जे काही तांदूळ होते त्यामध्ये फुलं पडलेले होते, फुलाच्या पाकळ्या काढून घेतल्या, फु तांदूळ व्यवस्थित स्वच्छ एका पिशवीमध्ये भरून ठेवले. आणि हे जे काही पानं वगैरे होते गंगेत सोडायचे होते. सगळं साईडला एका एका मागे एक काम करून घेतलं. नारळ जे ब्राह्मणाला द्यायचं होतं ते वेगळं करून घेतलं, गहू आणि हे ब्लाऊज पीस तसाच द्यायचा होता त्यामुळे तशातच पॅ पॅक करून, आणि जे ब्राह्मणाला द्यायचं होतं सगळं व्यवस्थित साईडला काढून घेतलं. आणि एक जे उत्तर पूजेचं नारळ असतं ते घरामध्येच ठेवलं, ते आता फोडून खायचं होतं त्यामुळे म्हटलं थो नंतरून वेळ भेटला की आपण फोडूया. तर त्याचबरोबर बघा आता चौरंग का चौरंगाला जे काही पानं होते जे लावलेले होते ते सगळं काढून घेतलं, सुकलेले पानं वगैरे सगळं असं एका कॅरीबॅगमध्ये भरलं. कारण आमच्या इथे गंगेवरतीच मी हे विसर्जन करत असते, कारण कचऱ्यामध्ये मी फुलं पानं देवाची जे काही वस्तू असतात त्या मी गंगेतच विसर्जन करते. त्यामुळे ही पिशवीसुद्धा साईडला काढून ठेवली, म्हणजे ज्यावेळेस आपण गावात जातो त्यावेळेस गंगेवरती मग विसर्जन करता येतं, पाण्यात टाकता येतात. आणि आता ही जी रांगोळी आहे व्यवस्थित पुसून घेणार आहे. कसं आहे ना, रांग हे जे काही पायाखाली किंवा जे काही पसरणाऱ्या वस्तू आहे त्या सगळ्या आधी क्लीन करून घेतल्या. आणि मग मला विस हे जे डेकोरेशनचं साहित्य जे काही डेकोरेशन केलेलं होतं ना बाप्पाचं, ते आता मला आवरून घ्यायचं होतं. आणि आता बघा बोलता बोलता जो काही चौरंग होता ना, तो चौरंग पण लगेच तसाच हॉलमध्ये पडून न देताना लगेच कपाटावरती जिथं ज्या वस्तू जिथे ठेवते ना तिथं लगेचच ठेवून दिला. त्यानंतर ज्या काही त्या चौरंगावरती सामान असतात ना माझे, जे काही एक्स्ट्राच्या वस्तू, कंदील म्हणा किंवा माझा लग्नाचा अल्बम म्हणा, जे काही अत्राप वस्तू तिथे ठेवते सगळ्या व्यवस्थित ठेवून घेतल्या. आणि ज्या पद्धतीने आपण आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो ना, तर बऱ्याच वेळा असं होतं ना की रोजचे कामं इतके असतात आणि त्यासोबत अशी एक्स्ट्राची कामं येऊन जातात. तर आता तसंच माझं आज झालेलं. दोन दिवसापासून जे काही पे काम पेंडिंग होतं, घरामध्ये पाहुणे वगैरे, मम्मी आलेली होती, मोठी बहीण आलेली होती, त्यामुळे सगळी कामं तशीच राहिलेली. मी जी काही मोजकीच कामं होती जी मला रोजच्या रोज क्लीन करायची असते, म्हणजे किचन म्हणा किंवा बाप्पाचं डेकोरेशन, सत्यनारायण, घरामध्ये जी काही वरच्यावर दिसणारी क्लिनिंग तेवढीच मी केलेली होती. बाकी जी काही डीप क्लिनिंग म्हणा, जी काही गोष्टी मला डोळ्याला म्हणजे आता जेव्हा घर आवरायला घेतलं त्यावेळेस दिसत होत्या, त्यावेळेस मी हे घर असं आवरायला घेतलं. आणि आता डेकोरेशनचं सगळं साहित्य काढायला घेतलं, फुलं म्हणा, मिस्टरांची वाट न बघता मी सगळं असं क्लीन करायला घेते, मला जमतं. मागच्या वर्षीसुद्धा इतका मोठा मंडप होता, मी एकटीनेच आवरून घेतला होता. सगळं जिथल्या तिथे जागेवर भरून ठेवत असते.
आणि आता हे सोफ्याच्या पाठीमागे असा एक खाता आहे खालती, तर तिथेच सगळं मी काही जे डेकोरेशन म्हणा, अत्राप वस्तू म्हणा, ज्या काही कधी लागत नाही त्या सगळ्या तिथे भरून ठेवलेल्या आहे. कसं आहे, रूम छोटा आहे, bedroom one B H K room आहे, त्यामुळे मग सगळ्या गोष्टी हाईड करणं आणि व्यवस्थित ठेवायलाच मला आवडतात. आणि प्रत्येक गोष्ट जागेवर जर ठेवली ना तर पुढच्या वर्षीला देखील आपल्याला ती गोष्ट व्यवस्थित सापडते आणि जास्त शोधावी देखील लागत नाही. माझ्या सगळ्या गोष्टी जागेवर असतात आणि मला वेळेवर सापडतात देखील. त्यानंतर बघा, हे जे कार्पेट आहे तर हे मी गणपतीसाठी आणलेलं होतं. आता आता मी ते इथे और इथे मांडणार होती, कारण कसं आहे ना, छान दिसतं, म्हणजे व्यवस्थित असं एक गार्डनसारखा एरिया झालेला होता. थोडंफार पॅसेजला कमी पडलं, ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, शिवांसाठी खेळायला वगैरे होऊन जाईल ते. तर तिथे तो बसू वगैरे शकतो किंवा थोडा वेळ तिथं जो त्याचा टाईम स्पेंड करतो त्यावेळेस मग त्याला थोडंसं छान वाटेल तिथे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसत होतं. त्यामुळे मी तिथे ते कार्पेट अंथरून घेतलं आणि व्यवस्थित आता तिथे क्लीन करून घेतलं. जे काही धूळ वगैरे झालेली होती, झाडू वगैरे क्लीन मारून घेतला, सोफ्याच्या पाठीमागेसुद्धा व्यवस्थित आवरून घेतलं आणि आता सोफा आवरायला घेतला. सोफ्याचं हे असं रोजचंच आहे की कितीही क्लीन केला तरी मुलं घरात असले की असं पसारा वगैरे करून ठेवतात. आणि सोफ्याचा अवस्था बघा, कवर कुठे गेलेलं आहे तर कुशन्स कुठे आहे, सगळं आता आवरायला घेतलं. चार्जर वगैरे जे असतात माझे तिथेच ठेवलेले असतात, रोजच्या रोज तिथेच चार्ज करतो म्हणून चार्जिंग मी काही तिथून हलवत नाही. तर व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या, पडदे वगैरे छान उघडून घेतले, छान बाहेरची खेळती हवा, अशी छान मोकळं घर करून घेतलं. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडले असतील किंवा आवडत असाल तर मला एक कमेंट नक्कीच करत जावा. आणि हो, चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण माझ्या डेली रुटीन तुम्हाला बऱ्याच वेळा बरेच ताईंना आवडतात आणि बऱ्याच ताई बघतात देखील, पण कमेंट नक्कीच करा. कमेंटमुळे मला समजतं की व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे की नाही. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात, चांगल्या कमेंट मला नेहमीच चांगलेच कमेंट असतात. मला निगेटिव्ह कमेंट आजपर्यंत क्वचितच दोन ते तीन आलेल्या आहे, बाकी सगळ्या मला नाईंटी नाईन पर्सेंट मला चांगल्याच कमेंट आलेल्या आहे. आणि तुमच्या ज्या कमेंट आहे ना त्यामुळेच मला छान असे व्हिडिओ बनवायलासुद्धा मोटिवेशनल वाटतं आणि माझ्यापासूनसुद्धा जे काही मी रोजचं माझं जसं काम करते ना ते बघून तुम्हालासुद्धा मोटिवेशनल वाटतं, त्यामुळे मी माझं डेली रुटीन तुमच्यापर्यंत शेअर करते. तर आता हे सोफा जेव्हा आवरायला घेतला तर ह्या साड्या ब इथून तिथे तिथून इथे असं पडत होत्या. तर माझ्या बहिणीच्या या सगळ्या साड्या होत्या, तर माझ्याकडं आणलेल्या होत्या. तर त्या साड्यासुद्धा जोपर्यंत माझ्याकडं आहेत त्यापर्यंत तोपर्यंत म्हटलं इथे हॉलमध्ये न ठेवता आपण ह्या कपाटात ठेवून देऊया, कारण हॉलमध्ये कसं आहे ना, पसारा व्यवस्थित दिसत नाही, कोणी येतं जातं किंवा हॉलमध्ये सोफ्यावरती सुद्धा असंच इकडे तिकडे पसारा झालेला मला मोकळा करायचा होता. आणि आता छान असा सगळा झाडू मारायला घेतला, कारण पूर्ण पायाला धूळ वगैरे लागत होती आणि दोन चार दिवसापासून पूर्ण पायाला ती धूळ वगैरे घरामध्ये आलेली होती. बाहेरचं रोड फ्रंट घर असल्यामुळे सगळी धूळ म्हणा किंवा कानाकोपऱ्यामध्ये जे काही जाळं वगैरे लागले होतं सगळं काढून घेतलं आणि सगळ्या गोष्टी आता जिथल्या तिथे आवरून घेतल्या. हॉल, बेडरूम, किचन आणि आपलं पॅसेज जो असतो टॉयलेट बाथरूमचा सगळा स्वच्छ असा क्लिनिंग करून घेते. दरवाजाच्या पाठीमागे म्हणा किंवा सोफ्याच्या किंवा कपाटाच्या खाली म्हणा किंवा बेडच्या खाली म्हणा, रोजच्या रोज असं झाडू मारून घेते, जेणेकरून आपला रोजचा जो काही कचरा असतो तो लगेचच निघून जातो. अधूनमधून आहे ना मला असं म्हणजे जे कानेकोपरे असतात ते क्लीन करावेच लागतात, कारण मुंग्या वगैरे होतात आणि धूळ वगैरे साचलेली असते किंवा काहीतरी सांडलेलं असतं ते तसंच राहून जातं. त्यामुळे म्हटलं आज सगळं स्वच्छ क्लीन करूया. आता फरशीसुद्धा पुसायची होती, त्या अगोदर झाडू वगैरे मारून घेतला, घरामधला कानाकोपरा क्लीन करून घेतला, कारण फरशी पुसताना घरामध्ये जी काही धूळ वगैरे असते ना तर ती मॉपमध्ये घुसते आणि मॉपला वगैरे केस वगैरे तसेच राहून जातात. घरामध्ये केस केससुद्धा भरपूर झालेले होते, सगळं असं व्यवस्थित झाडून घेतलं. आणि आता फरशी पुसायला घेतली तर फरशी ही म्हणजे आठवड्यातून दोनदा ते तीनदा क्लीन करते, काही इतकी खराब होत नाही आणि घरामध्ये इतकं कोणी पाहुणे नाही आहेत की रोज इतकं फरशी खराब होईल, त्यामुळे तर छान डेटॉलने फरशी पुसून घेतली. त्यानंतर फ्रीज आणि फ्रीजची क्लिनिंग ही रोजच करत असते मी, छान ओल्या कपड्याने किंवा सुक्या कपड्याने असा एक कपडा ठेवलेला आहे. तर छान फ्रीज म्हणा किंवा टी व्हीचं युनिट म्हणा, टी व्ही आणि त्याच्या खालचा जो स्पीकर, टेबल सगळं असं क्लीन करून घेते. म्हणजे दोन चार दिवसाची जी काही धूळ असते ती सगळी निघून तर गेली, पण रोजच्या रोजसुद्धा मला असं डीप क्लिनिंग पुसायला आवडतं, कारण इतकी धूळ रोजच्या रोज जरी पुसलं तरी इतकी धूळ येत असते. आणि हॉलमध्ये क्लीन हॉलमध्ये असल्यामुळे मला असं स्वच्छ आवडतं, डोळ्यापुढे मला असं धूळ वगैरे बघायला आवडत नाही त्यामुळे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा इतरांना आणि बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करा आणि भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घ्या आणि मला असाच सपोर्ट करत राहा. चला आता भेटते, बाय बाय.